सर्दी असेल, खोकला असेल किंवा दम्याचा त्रास होत असेल, जेणेकरून पांडुरोग बरा व्हायला मदत होते. आता स्त्रियांमध्ये याचा उपयोग कसा होतो ते आपण जाणून घेणार आहोत. याच्यामुळे जो आघाताच्या व्रणामध्ये आलेली सूज आहे ती क-, सूज कमी व्हायला मदत, खूप साऱ्या आजारांवर फायदेशीर ठरते. आपण रोज वेगवेगळे प्रकारचे मसाले स्वयंपाक करत असताना वापरत असतो. भारतीय संस्कृतीमध्ये मसाल्यांना एक विशिष्ट असं स्थान आहे. आयुर्वेदिक ग्रंथामध्येही मसाल्यांचं विस्तृत असं वर्णन करण्यात आलेलं आहे. स्वास्थ्य रक्षणासाठी आणि व्याधी दूर ठेवण्यासाठी या दोन्ही गोष्टींसाठी मसाल्यांचा उपयोग होतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका मसाल्याबद्दल माहिती घेणार आहोत जो आपण रोज आपल्या स्वयंपाकामध्ये वापरत असतो, परंतु त्याचे सर्व गुणधर्म हे आपल्याला माहीत नाहीयेत. चला तर मग आपण आता त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्दी असेल, खोकला असेल किंवा दम्याचा त्रास होत असेल तर हळदीचं दूध पिल्याने आपला त्रास कमी होतो, ही गोष्ट जवळपास भारतातल्या सर्व लोकांना माहीत आहे. परंतु हळदीचे अजूनही काही गुणधर्म आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. हळद ही कडू रस प्रधान अशी असते, त्यामुळे प्रमेह या व्याधीमध्ये इतर औषधांसोबत हळदीचा वापर केल्यास खूप चांगला फायदा झालेला दिसून येतो. हळदीचं चूर्ण हे आवळ्यासोबत जर आपण घेतलं तर प्रमेह म्हणजेच मधुमेहाच्या व्यक्तीमध्ये रात्री वारंवार लघवीला उठावं लागत असेल तर त्याचं प्रमाण कमी होतं. रक्ताची दुष्टी झाल्यामुळे पांडुरोग उत्पन्न होतो. हं? हळदीमुळे रक्तामध्ये असणारे दुष्ट कफ आणि पित्त यांचं शमन होतं आणि त्याच्यामुळे जे विषारी घटक रक्तामध्ये साठलेले आहेत त्यांचं शोधन होतं आणि पांडुरोग बरा व्हायला मदत होते. त्याचबरोबर रंजक पित्ताचा क्षय झाल्यामुळे पांडुरोग उत्पन्न होत असतो. अशा ठिकाणीही हळद ही रंजक पित्ताची वृद्धी करून पांडुरोग बरा करायला मदत करते. पांडुरोगामध्ये हळद ही दह्यासोबत द्यावी, जेणेकरून पांडुरोग बरा व्हायला मदत होते. आता स्त्रियांमध्ये याचा उपयोग कसा होतो ते आपण जाणून घेणार आहोत. जर आपल्या त्वचेवर, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर हळदीमध्ये थोडीशी साई मिक्स करून ती चेहऱ्यावर लावल्यामुळे त्वचा मुला मुलायम व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपला वर्णही सुधारतो. सुतिका सुतिका अवस्था म्हणजे काय, तर डिलिव्हरी झाल्यानंतर सुरुवातीचे जे चाळीस दिवस आहेत त्या काळामध्ये स्त्रीला सुतिका असं म्हटलं जातं. या सुतिका अवस्थेमध्ये हळदीच्या चूर्णाचा वापर केला तर गर्भाशयाचं शोधन होणे आणि जे दुष्ट स्राव होत असतील त्यांचंही शोधन होणे अशा प्रकारचं काम हळदीमार्फत होतं. स्तनरोग जर असतील, स्तनरोगामध्ये हळदीचा लेप किंवा त्याच्यासोबत लोध्र म्हणजेच लाख हे दोन्ही मिक्स करून किंवा एक फक्त हळद जरी असेल तरीही त्याचा लेप स्तनांवर केल्याने स्तनरोग हे बरे होतात. श्वेतप्रदर म्हणजे अंगावरून जर पांढरं जात असेल, अशा अवस्थेमध्ये हळदीचा काढा हा मधासोबत दिल्यामुळे अंगावरून जाणारे पांढरे हे कमी होते. गोवर आणि कांजिण्या या व्याधीमध्ये हळदीचं चूर्ण हे साखर आणि चिंचोक्याबरोबर खाल्ल्यावर गोवर आणि कांजिण्यामध्ये जे त्वचेवर रॅश आलेली असते ते कमी होते. आघातज व्रण झाला असेल म्हणजे एखाद्या ठिकाणी मार लागला असेल, त्यामुळे जर सूज आली असेल तर अशा वेळेस हळदीच्या चूर्णामध्ये थोडा लिंबाचा रस, तुरटी हे मिक्स करून थोडं गरम करून शिजवायचं आहे आणि त्याचा लेप गरम गरम असा त्या सूज आलेल्या ठिकाणी लावायचा आहे. याच्यामुळे जो आघातज व्रणामध्ये आलेली सूज आहे ती क-, सूज कमी व्हायला मदत होते, वेदना कमी होतात. जर व्रण झाला असेल म्हणजे जखम झाली असेल, रक्तस्राव होत आहे, अशा वेळेसही आपण त्या ठिकाणी हळदीचं चूर्णाने हळदीच्या चूर्णाचा वापर करू शकतो. जखम झालेली असताना हळद ही तेलामध्ये गरम करावी आणि मग तिचा वापर हा जखमेवर लावण्यासाठी करावा. मार लागलेल्या जागी हळदीचा लेप करायचा आहे आणि पोटातून हळद आणि गूळ समप्रमाणामध्ये मिश्रण खाण्यासाठी द्यायचं आहे. मूळव्याधीचा जर आपल्याला त्रास असेल तर मूळव्याधीच्या त्रासामध्ये मूळव्याधीच्या कोंबावर हळदीचा लेप हा गाईच्या तुपामध्ये उगाळून तिथे लावायचा आहे, जेणेकरून त्या ठिकाणी होणारे इन्फ्लामेशन आणि वेदना हे दोन्ही कमी व्हायला मदत होते. मुखपाक म्हणजे तोंडामध्ये जर अल्सर झालेले असतील तर अशा वेळेस हळदीचा काढा घेऊन त्याने गंडूश करणे. गंडूश म्हणजे काय, तर जेवढ्या शक्य होईल तेवढ्या प्रमाणामध्ये काढा आपल्या तोंडामध्ये धरून ठेवायचा आहे. फक्त धरून ठेवायचा नाही तर तो तोंडामध्ये पूर्ण फिरवायचा आहे, जेणेकरून तोंडामध्ये असणारे जे क्लेद आहे, क्लेद म्हणजे जे दुष्ट कफ आहे तो सर्वपणे बाहेर पडायला मदत होईल आणि अल्सर भरून यायलाही मदत होते. मॉडर्न सायन्सनुसार म्हटलं तर हळद ही खूप साऱ्या आजारांवर फायदेशीर ठरते. मॉडर्न सायन्सनुसार हळद ही वेगवेगळे इन्फेक्शन्स रोखण्यासाठी अँटीबायोटिकचं काम करते. त्याचबरोबर कॅन्सर, अल्झायमर्स यासारखे विविध जे आजार आहेत त्यांचा प्रतिबंध करण्याचं कामही हळदीमुळे होतं. त्यामुळे आपल्या आहारामध्ये हळदीचा वापर हा नेहमीच असला पाहिजे. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला हळदीचे विविध गुणधर्म अजून कळाले असतील. अजून जर एखाद्या कोणत्या गोष्टीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.